ते जेव्हा केव्हा आपल्याशी संपर्क साधतात किंवा आपण त्यांच्याशी साधतो, सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्यामध्ये तो गिल्ट असतो. आपल्याला स्वतःची कंपनी एन्जॉय करता आली पाहिजे. म्हणून सतत एकटं राहा असं नाहीये. माणसं अवतीभोवती लागतात. आपण समूहात जगणारा प्राणी आहोत. म्हणजे हे त्यांचं कमनशीब नाहीये का? आपलं कसं असेल? ते जगाला खूप दाखवतात की माझ्या अवतीभोवती इतकी माणसं जोडलेली, नात्यातली, मित्रमंडळी, बापरे ऑफिसमध्ये मी जाईन तिथे ना मी असं. हाय एव्हरीवन, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत आहात ना? आणि आपण आनंदीच असायला पाहिजे आणि सध्याच्या काळात सुरक्षित देखील असायला पाहिजे. तुम्ही ज्या प्रकारे थंबनेल बघितलेलं आहे आणि टायटल वाचलेलं आहे, तर तोच विषय आजच्या आपल्या व्हिडिओचा आहे. आज कोणताही व्लॉग नाही आहे. आज ह्या विषयावरती व्हिडिओ करावा असा विचार डोक्यात आला. त्याचं कारण असं की योगायोगाने हाच विषय मी दोन ठिकाणी माझ्या समोर आला. एक म्हणजे ते एक माझी मैत्रीण देखील माझ्याशी ह्या विषयावरती फोनवरती बोलली आणि दुसरं म्हणजे अशाच संदर्भातून काही दिवसांपूर्वीच मी I think Facebook वगैरे कुठेतरी सोशल मीडियावरती एक पोस्ट वाचली होती. तर मग मला असं वाटलं की बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न असू शकतो, तर आपण ह्या विषयावरती थोडंसं तुमच्यासोबत बोलूयात, चर्चा करूयात, गप्पा मारूयात. तर माझी मैत्रीण देखील माझ्यापाशी थोडीशी नर्वस होऊन बोलत होती आणि मी पोस्ट देखील जी वाचली होती ती पण अशी थोडीशी निगेटिव्ह मनस्थितीत लिहिलेली होती असं लक्षात आलं माझ्या, की दोघींच्याही बोलण्याचा अर्थ असा होता, म्हणजे ती पोस्ट पण बहुतेक स्त्रीचीच असावी, तर दोन्ही व्यक्तींच्या बोलण्याचा अर्थ असा होता की माणसं धार्जिण नाही आहेत. धार्जिण म्हणजे काय, एक तर सगळ्यात पहिले लक्षात घेऊयात आपण. खूप जणांना हा शब्द माहिती असेल, नसेल माहिती तर मी थोडक्यात सांगते की बाबा आपण समोरच्या रिलेशनमध्ये कोणतंही असू दे, म्हणजे नातेवाईक असू देत, मित्रमैत्रिणी असू देत, कोणतंही रिलेशन असू देत, अगदी घरातलं जवळचं रक्ताची नाती असू देत, कोणतंही नातं, ऑफिसमध्ये असेल, म्हणजे आपण काय म्हणूयात की तुमचं व्यावहारिक काही रिलेशन्स असतील वगैरे कुठल्याही पद्धतीची, तर तिथे ना तुम्ही तुमच्याकडनं शंभर टक्के देता. तुम्ही त्या रिलेशनमध्ये खूप पॉझिटिव्हली वावरत असता, तुम्ही त्या व्यक्तीसाठी खूप छान विचार करत असता. ती व्यक्ती जेव्हा जेव्हा तुमच्याकडे तिचे काहीही प्रश्न घेऊन येते किंवा तिचा कोणताही आनंद व्यक्त करते, तर त्या दोन्हीमध्ये तुम्ही खूप अगदी स्वतःची ती सिच्युएशन असल्यासारखे सहभागी होता, त्याच्यामध्ये रिॲक्ट होता, रिॲक्शन देता. म्हणजे आनंद असेल तर तुम्हालाही तितकाच आनंद होतो त्या व्यक्तीसाठी. काही अडचणीचे प्रसंग असतील तर तुम्ही खूप त्या व्यक्तीला समजून घेण्याचा, समजवून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असता.
पण जेव्हा हीच वेळ उलटी येते, कोणतीही, मग आनंदाची असू दे, सपोर्टची असू दे, मदतीची असू दे, कोणत्याही प्रकारची, तर तिथे मात्र ती समोरची व्यक्ती तेवढ्या उत्साहाने किंवा तितक्या आत्मीयतेने त्या गोष्टीकडे तुमच्या बघत नाही किंवा बघून न बघितल्यासारखं करते किंवा तिचं काम झाल्यानंतर ती व्यक्ती मस्त सायलेंटली तुमच्या आयुष्यातनं निघून जाते. म्हणजे एक तुमच्याकडे येताना त्या व्यक्तीचा तो अप्रोच ठरलेला असतो की बाबा ह्या ह्या व्यक्तिमत्वामध्ये हे सगळं आहे जे आत्ता माझी जी गरज आहे मला समजून घेण्याची, समजावून सांगण्याची, मदतीची, उत्साहाची, सेलिब्रेशनची, ती सगळी ही व्यक्ती गरज भागवणार आहे आपली. आणि मग नंतर काहीच बोलायचं नाही, काहीच रिॲक्ट व्हायचं नाही, काहीच नाही. म्हणजे आपल्याला ही व्यक्तीच माहिती नाही आहे, आपण ह्या व्यक्तीला कधीच भेटलो नाही आहे, या व्यक्तीशी कधीच बोललो नाही, अशा पद्धतीने आरामात हळूच सावकाश निघून जायचं किंवा मग खूप वाद घालून, काहीतरी खुसपटं काढून, चिडचिड करून, मनात गैरसमज तयार करून घेऊन निघून जायचं. तर ह्या गोष्टीला, ह्या सिच्युएशनला माणसं धार्जिण नसणं असं साधारणपणे म्हणतात. तर माझी ती मैत्रीणही माझ्यापाशी हेच बोलत होती आणि मी ती पोस्ट देखील तशीच वाचली होती की खूप वाईट वाटत होतं, त्या दोन्ही व्यक्तींना खूप वाईट वाटत होतं की अरे आपण तर मैत्रीमध्ये असेल, नात्यांमध्ये असेल, कुठेही आपण नातेवाईकांमध्ये म्हणजे की आपण ना खूप छान पद्धतीने ती व्यक्ती जी गोष्ट आपल्याकडे पहिल्यांदा घेऊन येते त्याच्यावरती आपण ऐकतो, सगळं करतो छानपैकी, आणि आपण जेव्हा त्या व्यक्तीसमोर काहीतरी पुटअप करतो तेव्हा ती व्यक्ती नसल्यासारखीच वागते. मग काय करायचं, म्हणजे वाईट वाटतं ना, प्रत्येकाला वाईट वाटतं, कारण की इतका जर आपण कुठेतरी जीव गुंतवला असेल, जीव लावला असेल, विश्वास ठेवला असेल, त्याच्याच बरोबर आपण आपण हा विचार केला असेल की काहीच चुकीचं नाही आहे ना की आपण जेव्हा असा विचार करतो की मी आज ह्या व्यक्तीसाठी आनंद व्यक्त केला, मी आज ह्या व्यक्तीला सपोर्टिव्ह आहे, तर उद्या मला कधी या गोष्टीची गरज वाटत असेल तर ती व्यक्ती तितक्याच छान प पद्धतीने आणि ठामपणे माझ्यासोबत उभी असेल, असं वाटणं, ही अपेक्षा असणं काहीच चुकीचं नाही आहे. प्रत्येक माणसाला हे जेव्हा जेव्हा कोणतंही नातं क्रिएट होतं त्याच्या आयुष्यामध्ये हे वाटत असतं आणि जेव्हा प्रामाणिकपणे आपण त्याच्यामध्ये एफर्ट्स घेतलेले असतात तेव्हा तर नक्कीच वाटत असतं आणि ही अपेक्षा चुकीची नाही आहे असं मला वाटतं. हां, अर्थात आता ही गोष्ट नक्कीच आहे की मुळातच आपण कोणत्याच रिलेशनमध्ये, आजकालचा जमाना असा आहे ना की मैत्री घ्या, तुम्ही रक्ताची नाती घ्या, नातेवाईक घ्या, तुम्ही ऑफिसमधले म्हणजे तुमचे कॉर्पोरेट काही आर्थिक व्यवहाराचे काही रिलेशन्स असतील, कुठल्याही प्रकारच्या पद्धती नात्याच्या असतील, तिथे तुम्ही अपेक्षाच ठेवली नाही तर सगळ्यात बेस्ट आहे. सगळ्यात बेस्ट ही कंडिशन आहे, ही आयडियल आहे जी ॲक्च्युली आपल्याला जमत नाही. आपण फार सामान्य माणसं आहोत, आपल्याला असं नाही जमत, पण आपण तिथपर्यंत प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आपण जर पूर्वी असे असू की आपण शंभर टक्के अपेक्षा ठेवणारे असू, तर हळूहळू त्याला कमी कमी करत ना एका पॉईंटला आपण असं झालं पाहिजे की मला अपेक्षाच नाही आहेत. म्हणजे मला त्यावेळेला ते छान वाटलं त्या व्यक्तीसाठी करणं हा माझा स्वभाव आहे. एखाद्या व्यक्तीसाठी छान काहीतरी करणं हा माझा स्वभाव आहे, ते मी केलं. समोरच्याचा हा स्वभाव आहे की आपलं मतलब काढून घ्यायचा, आपला स्वार्थ काढून घ्यायचा आणि मग नंतर ओळखच द्यायची नाही. हा त्या व्यक्तीचा स्वभाव आहे आणि त्याचा जो काही लेखाजोखा असेल त्याच्या आयुष्यामध्ये नियतीने लिहिलेला तो तो फॉलो करेल, तो त्याला जगावा लागेल आणि माझा जो आहे तो मला जगावा लागेल. इतके सिंपल लेवलला जर का आपण हळूहळू स्वतःला आणायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की ही सगळ्यात बेस्ट गोष्ट असते. अशा संदर्भातनं मला असं वाटतं की जे मी करते ते जर का केलं तर सगळ्यात सोपी गोष्ट, कारण की मी मी पण स्वतः खूप इमोशनल व्यक्ती आहे, पटकन कुठेतरी गुंतून जाणारी, म्हणजे कोणामध्ये तरी की अरे हे किती छान आहे, ह्याचं छान चालू आहे तर त्याला सपोर्ट करूयात, किंवा कोणाला काही प्रश्न आहेत तर त्याच्यासाठी आपल्याकडून काही मदत होत असेल तर ती करूयात. ही जी आपण गुंतवणूक करतो एखाद्या व्यक्तीमध्ये तर ते त्याचा जो आकडा आहे त्या व्यक्तींचा तोच कमी करायचा. म्हणजे काय तर थोडक्यात आपलं सर्कलच छोटं ठेवायचं, अगदी मोजकी माणसं ठेवायची की ज्यांना खरंच आपण काय आहोत हे कळलेलं आहे. आणि थोडंसं आपल्याला एक अंदाज यायला लागतो, आपण जसं आयुष्याचा अनुभव घेत जातो तसं आपल्याला अंदाज येत जातो. पहिल्यांदा सगळेजण ठोकर खातात, सगळ्यांचे ठोकर खाऊन सगळं मन हात पाय रक्तबंबाळ होतातच की अरे असं कसं माझ्या बाबतीत वगैरे. पण ह्याच्यातनं लेसन्स घेऊन ना हळूहळू ना मग आपण काय करायचं तर खरंच ज्यांना तेवढं आपल्याबद्दल आहे तेवढीच माणसं आपल्या आयुष्यात ठेवायची. आणि मग अशी माणसं भेटत राहतात आपल्याला कुठे ना कुठेतरी, तर त्यांच्याशी आपणही तेवढंच कामापुरतं राहायचं. आपणही आपलं म्हणजे स्वार्थी वागायचं का त्या समोरच्या व्यक्तीसारखं तर नाही, आपण तसे नाही आहोत मग आपल्याला जमणार नाही. आणि आपण कशासाठी वाईट पद्धतीने बदलायचं स्वतःला, आपण छान आहोत तर छान राहायचं. पण त्यांच्याशी आपण तेवढंच कामापुरतं बोलायचं, आपली कोणती भावनिक गुंतवणूक त्या व्यक्तींमध्ये करायची नाही. म्हणजे मग काय होतं की तेवढं काम झालं की आपण त्यांच्यापासून डिटॅच होऊन जातो आणि आपल्याला त्या गोष्टींचा त्रास होत नाही आणि असे माणसं धार्जिणे आहेत की नाही आपल्याला असे प्रश्न पडत नाहीत. आणि ही कंडिशन असते, म्हणजे खरं सांगू का माझ्याही बाबतीत ही आहे. मला असं वाटतं की माणसं धार्जिणे नाही, पण मग ते ॲक्सेप्ट करून टाकायचं की हे आहे असंच आहे. लोकांना लबाड लोकं आवडतात की जे तोंडावर छान गोड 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 बोलतात आणि मग पाठीमागे काहीतरी वेगळं करतात. अशी लोकं जगात लोकांना आवडतात. आपण प्रामाणिकपणे आपलं मत देतो आहोत म्हणून मग लोकांना आपण आवडत नाही आहोत, तर हे ॲक्सेप्ट करून टाकायचं आपण आणि ह्या गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं. आणि आपल्याला जर जमणार नाही आहे तर तसं उलटं बदलायलाही जायचं नाही.
जसे आहोत ते तसे आहेत ते ॲक्सेप्ट केलं, आपण जसे आहोत तसं आपण स्वतःला ॲक्सेप्ट करायचं. आणि ना मला काय वाटतं माहिती आहे का की हे आपण आपल्याला कशाला लावून घ्यायचं की म्हणजे त्यांच्या आयुष्यात बघा ना किती माणसं आहेत आणि माझ्या आयुष्यात कमी आहेत किंवा त्याची नाही मनाला लावून घ्यायचं अजिबात. उलट मला असं म्हणायचं आहे की आपल्याला वाईट त्या लोकांबद्दल वाटायला पाहिजे स्वतःपेक्षा की आपण इतकं छान त्यांच्यासाठी थॉट करतो आहोत, आपण त्यांच्यासाठी चांगला विचार करतो आहोत, आपण त्यांना काहीतरी चांगलं त्यांचं आयुष्य पुढे जावं ह्याच्यासाठी त्यांना मदत हवी आहे तर तेव्हा तेव्हा केलेली आहे, त्यांची मानसिक स्थिती समजून घेतलेली आहे, त्यांना प्रोफेशनली पण काही मदत केलेली आहे, त्यांच्या आनंदात आपण खूप आनंद व्यक्त केलेला आहे. आणि असे जे आपण खरे आहोत त्यांच्याशी ते त्यांना आपण नको आहे म्हणजे हे त्यांचं कमनशीब नाही आहे का, आपलं कसं असेल हा आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे त्यांच्या आयुष्यात आपण नाही आहोत, त्यांना आपण नकोसे वाटतो आहोत किंवा त्यांना आपल्याशी पुढे काही फारसा संबंध संपर्क ठेवावासा वाटत नाही, ही त्यांच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे असं मला वाटतं. हा आपण विचार करायला पाहिजे. स्वतःसाठी कशासाठी म्हणून निगेटिव्ह विचार करायचा आहे. आणि सगळ्यात एक गोष्ट महत्त्वाची शेवटची मी तुम्हाला सांगू का, खूप लोक गर्दीमध्ये एकटे असतात, म्हणजे ते जगाला खूप दाखवतात की माझ्या अवतीभोवती इतकी माणसं जोडलेली, नात्यातली, मित्रमंडळी, बापरे ऑफिसमध्ये मी जाईन तिथे ना मी असं म्हणजे आहेच आहे. पण बऱ्याच वेळेला ना त्यांना ते एकटेपण जाणवत असतं, त्यांना ते घोळक्यात असतात पण तरीही ते मोकळेपणाने ना कोणापाशी काही बोलू शकत नसतात. आणि मग ह्याच्यापेक्षा हे बरं आहे ना की आपल्यापाशी चारच माणसं आहेत, पाचच माणसं आहेत, पण ती खरंचच आपल्या जीवाभावाची आहेत आणि आपण सगळ्या तऱ्हेचं त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांच्यापाशी व्यक्त होऊ शकतो आणि ते आपल्याला सपोर्टिव्ह आहेत, आपण त्यांना सपोर्टिव्ह आहोत. आपल्या आनंदात त्यांचा खरा आनंद आहे, त्यांच्या आनंदात आपला खरा आनंद आहे. त्याच्यामुळे गर्दीतले एकटे होण्यापेक्षा ना एकट्यातली चार माणसं, पाच माणसं अगदी छान असतात आयुष्यामध्ये. आणि जगात खूप लोक देखावाच करणारी असतात. सगळ्यात महत्त्वाची बहुतांश लोकांची ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की देखावाच लोक खूप करतात. त्यांना असं ते दाखवायला आवडतं खूप लोकांना की माझ्या अवतीभोवती किती माणसांचा ताफा आहे बघा, आणि त्याच्यातलं खरं किती असतं, खोटं किती असतं हे ज्याचं त्याला चांगलं माहिती असतं. त्याच्यामुळे आपण ना त्याचं टेन्शनच घ्यायचं नाही अजिबात. आणि त्यांना ना ती जाणीव करून द्यायच्या पण भानगडीत नाही पडायचं. मी एक दोनदा असा माझ्या आयुष्यामध्ये प्रयत्न केला होता की आपण मग त्यांना ती जाणीव करून द्यायची त्या गोष्टीची, पण ना ज्यांना फरक पडतो त्यांना जाणीव करून देण्याची गरज पडत नाही आणि ज्यांना फरकच पडत नाही त्यांना ती जाणीव करून देण्याची गरज पडते. जे खरंच जेन्युअनली बिझी असतात ते जेव्हा केव्हा आपल्याशी संपर्क साधतात किंवा आपण त्यांच्याशी साधतो, सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्यामध्ये तो गिल्ट असतो की मी तुझ्यासाठी तेवढा वेळ नाही देऊ शकलो जेवढा तू माझ्यासाठी दिला, किंवा तू तुझ्या गोष्टींना माझ्यासमोर पुटअप केलं होतं त्या गोष्टींना मी काहीच तुला सोल्युशन्स नाही दिली, पण तू मात्र तेव्हाच्या तेव्हा मला सोल्युशन्स दिली आणि त्याच्यामुळे मग ते नातं टिकतं. पण ज्यांना हे त्यांच्या खिजगणतीतच नाही आहे त्यांना तुम्ही काय जाणीव करून देणार आहात? आणि मग त्या रिव्हेंजच्या मागे, त्या जाणीव करून देण्याच्या मागे आपण कशासाठी आपली एनर्जी वेस्ट करायची ना, काहीच गरज नाही आहे. सगळ्यात छान गोष्ट ही असते ना की आपल्याला आपली स्वतःची कंपनी एन्जॉय करता आली पाहिजे. कारण हे तर सत्य आहे ना, सगळे लोकच सांगतात की आपण जगात एकटे आलो आहोत आणि जाणारही आपण एकटे आहोत, मग आपल्याला स्वतःची कंपनी एन्जॉय करता आली पाहिजे. म्हणून सतत एकटं राहा असं नाही आहे, माणसं अवतीभोवती लागतात, आपण समूहात जगणारा प्राणी आहोत माणूस म्हणजे, पण तो समूह निवडताना सुद्धा ना फार विचारपूर्वक आजच्या काळामध्ये निवडायला पाहिजे, कारण की खूप दुनियामध्ये स्वार्थी माणसं जास्त भेटत असतात आणि बऱ्याचदा आपला वापर करून घेणारी माणसं भेटत असतात, घरात दारात बाहेर कुठेही असू शकतात ती. तर ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि त्याचं आपण त्रागा नाही करून घ्यायचा की म्हणजे माझ्या आयुष्यात माणसं टिकत नाही आहेत का. आपण जर शंभर टक्के खूप प्रामाणिकपणे छान त्या नात्याला नर्चर करण्यासाठी, फ्लरिश करण्यासाठी एफर्ट्स घेत असू तर आपल्याला ते गिल्ट नाही आलं पाहिजे, त्याच्याबद्दल आपल्याला त्रास नाही होता कामा. मग ते त्यांचं दुर्दैव आहे की ते ह्या रिलेशनमध्ये, मैत्रीमध्ये असेल, नात्यात असेल, ते हे एफर्ट्स घेत नाही आहेत. सो रिलॅक्स व्हा, चिल राहा. मी माझ्या मैत्रिणीलाही हेच सांगितलं, मी जी ती पोस्ट वाचली त्यांनाही मी खाली तेच कमेंटमध्ये सांगितलं. हे सगळं करणं सोपं नसतं, मलाही अशा अनेक गोष्टींचा त्रास होतो, मी पण अनेकदा अशा विचारांमध्ये जाते, पण तेव्हा परत परत फिरून काहीतरी पॉझिटिव्ह वाचायचं, काहीतरी छान बघायचं, काहीतरी मस्त ऐकायचं, अशा सगळ्या गोष्टी करून मी पुन्हा स्वतःला ट्रॅकवरती आणण्याचा प्रयत्न करते की नाही, आपण बेस्ट दिलंय, मग आपण त्रास नाही करून घ्यायचा. तो त्यांचा प्रॉब्लेम आहे की त्यांना आपण त्यांच्या आयुष्यात नको आहोत. तुमचं ह्याच्यावरचं मत मला ऐकून घ्यायला नक्की आवडेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरचे अजूनही व्लॉग्स आणि व्हिडिओज बघत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन लगेचच्या लगेच माझ्या व्लॉग्स, व्हिडिओजचे, मिनी व्लॉग्सचे, शॉर्ट्सचे नक्की मिळत जातील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुमचे मनापासून आभार मानायचे आहेत की माझ्या दोन्ही चॅनलला हळूहळू का होईना तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देता आहात, प्रतिसाद देत आहात. अशाच तुमचा पाठिंबा कायम माझ्यासोबत राहू देत, सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये किंवा व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching and bye.